अहमदाबाद मध्ये झालेला विमान अपघात कुणी केला सत्य उघडकीस आलं गुन्हेगाराला अटक झाली आहे अपघात घडवण्यामागे कोणाचा मास्टर प्लॅन होता तो प्लॅन कुणी होता त्या गुन्हेगार महिलेला अटक झाली आहे संपूर्ण सत्य आता उघड झाले होय या अपघाता मागे पुरुष नाही तर एक महिला आहे जिने अपघात घडवण्याची जबाबदारी घेतली आहे आणि जिला गुजरात पोलिसांनी अटक केली आहे विमान अपघाता संदर्भात सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर आली आहे अहमदाबाद मध्ये झालेला विमान अपघात ज्यात शेकडो लोकांचा बळी गेला पण अपघात झाला का घडून आणला याविषयी शंका होती पोलिसांनी वेगाने तपास सुरू केला होता आणि अखेर या तपासात एका महिलेला अटक करण्यात आली आहे ही महिला नेमका काय म्हणाली कसा केला होता अपघात त्या महिलेने या अपघाताचं प्लॅनिंग कसं होतं कसं पाडलं हे विमान संपूर्ण सत्य आता उघड चला जाणून घेऊया अगदी सविस्तर माहिती जून दिवस सामान्य होता अहमदाबाद मध्ये एअर इंडियाचं विमान कोसळलं शेकडो प्रवासी एका क्षणात त्यांनी स्वतःचा जीव गमावला सुरुवातीला वाटत होत हा एक तांत्रिक बिघाड असेल इंजिन फेल झाल्यामुळे असेल किंवा हवामानाचा एखादा वाईट परिणाम असेल किंवा विमानात काही बिघाड झाला असेल पण जस जसं तपास पुढे सरकू लागला तसं तशी एक वेगळी शंका डोकावू लागली हा अपघात नव्हता हा एक घातपात होता अशा प्रकारची शंका बळवू लागली कुणीतरी जाणून बुजून हे विमान पाडलं होत मग हे विमान कोण पाडेल कोण करेल असं आणि का काय असेल त्याच्या मागचा उद्देश या प्रश्नांनी संपूर्ण देशाला ग्रासलं होतं पण त्यानंतर एक अशी विचित्र घटना घडली की ज्यामुळे अपघाताचं खरं खरण उघडकीस आलं अप करता नंतर काही दिवसातच ज्या बी जे मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवर ये हे विमान कोसळलं होतं त्या हॉस्टेलच्या मेल आय डीवर एक संदेश येतो एक ईमेल येतो तो ईमेल वाचल्यानंतर अधिकारांच्या पायाखालची जमीन सरकती काय लिहिलं होतं त्या ईमेल मध्ये काय आला होता संदेश कोणत्या अतिरेकी संघटनेकडून हा संदेश आला होता कोणी घेतली होती जबाबदारी विमानाची हे डायरेक्ट त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं त्या ईमेलमध्ये त्या संदेशामध्ये असं लिहिलं होतं तो मजकूर असा होता की आता तरी माझी शक्ती समजली ना आम्ही काल तुम्हाला मेल केला होता तरी पोलिसांनी आमच्या धमकीचं खोटं समजलं आमच्या पायलटनी शानदार काम केलं आम्ही एअर इंडियाचं विमान क्रॅश केलं आहे आता तुम्हाला कळलं असेल की आम्ही खेळत नाही आहोत आम्ही खरोखर विमान क्रॅश केलं एका क्षणात या ईमेल नंतर या संदेशानंतर जे बी जे मेडिकल कॉलेजच्या प्रशासनाला आलं होतं एका क्षणात संपूर्ण चित्र बदलून गेलं हा अपघात नव्हता हा एका थंड डोक्याने केलेला हल्ला होता पण हा कुणी केला होता हा हल्ला हा ईमेल पाठवणारी व्यक्ती कोण होती या ईमेलच्या तपास यंत्रणाला एक धागा दिला होता हा धागा त्यांना एका जंजाळात घेऊन जाणार होता त्यांना कल्पना केली होती तपासाची चक्र फिरली आता या ईमेलचा जो गुन्हेगार आहे ईमेल पाठवला हो कोण मी आप केला हे शोधायला आता आता चक्र सुरू झाले यानंतर त्या महिलेला अटक होणार होती आणि सांगितली जे सांगितलं ते संपूर्ण देशाला हादरवून गेले पहा हा ईमेल पाठवणारा अत्यंत हुशार होता त्याचं नाव लिहिलेलं होतं दिवीज प्रभाकर एका पुरुषाच्या नावानं मेल येत होते पण त्यामागे सूत्रधार होती महिला आणि तिला अटक केल्यानंतर खरंच सत्य समर्पित समोर आलाय कोण होता तो त्यांनी काय काम केलं पोलिसांना वाटलं हाकून तरी व्यक्ती आहे ज्याचं नाव दिवीज प्रभाकर आहे त्या नावाच्या व्यक्तीचा शोध सुरू झाला पण हा ईमेल एका मोठ्या खेळाचा फक्त एक छोटासा भाग होता कारण की या एका ईमेल नंतर जणू काही देशात धमक्या वादळ सुरू झालं एकामागून एक याच ईमेलवरून तब्बल अकरा राज्यामध्ये बॉम्बस्फोटाच्या धमक्या येऊ लागल्या शाळा उडून देऊ हॉस्पिटल विमानतळ आणि ती नरेंद्र मोदी स्टेडियमला उडून देण्याची धमकी याच मेलवरून आली संपूर्ण देशात आता भीतीचं वातावरण पसरलं होतं पोलिसांना आता समजत नव्हतं हा व्यक्ती नेमका कोण आहे पण तो व्यक्ती तो पुरुष नसून ती महिला होती पुरुषाच्या नावाने मेल जात होते महिलेला अजून पकडायचं बाकी होतं पण पोलिसांना खात्री पटली होती का हा दिवीज प्रभावकर जो आहे पोलिसांना वाटला आहे एक दहशतवादी आहे व तो दिस कसा असेल तो कुठे राहत असेल तो एकटा आहे की त्याच्या मागे मोठी संकट नाही तपास यंत्रणा त्या अशा भूताच्या मागे लागल्या होत्या ज्याकडे फक्त नाव माहीत होतं चेअर आहे दिवस जात होते आठवडे जात होते पोलिस आणि गुप्तचर यंत्रणा दिवस रात्र एकत्र करत होत्या पण दिवीज प्रभाकर नावाचा हा मायावी काही हाती लागत नव्हता तर पोलिसांचा चार पावलं पुढे होता तो प्रत्येक वेळी पोलिसांना चकवा देत होता ईमेल कुठून आला कोणत्या उपकरणाहून पाठवला याच्यासाठी तो काय करायचा हे साबडू नाही म्हणून तो सामान्य इंटरनेटचा वापर करत नव्हता तो तो डार्क वेबचा वापर करायचा ज्यामुळे त्याला पकडणं जवळपास अशक्य होतं सोप्या भाषेत सांगायचं चा झालं तर तो अशा गुप्त मार्गाचा वापर करत होता की ज्याची ओळख पटणं जवळपास अशक्य आहे तो ईमेल साठी व्हर्च्युअल नंबर वापरून नवीन आयडी तयार करायचा प्रत्येक वेळी नवीन आयडी तो इतका हुशार आणि तंत्रज्ञानाचा जाणकार होता की एक डिजिटल पुरावे सोडत नव्हता तपास अधिकारी अक्षरशः हातबल झाले आता कसं पकडायचं याला एका बाजूला देशात चर्चा सुरू होती विमान अपघात का झाला का झाला दुसऱ्या बाजूला तपास यंत्रणा लढत होती हा सामान्य गुन्हेगार नाही तर एक माइंड आहे तंत्रज्ञानाचा वापर करून देशाला विटीस धरत आहेत पण म्हणतात ना गुन्हेगार कितीही हुशार असला आणि गुन्हा किती हुशारीने केला तर गुन्हेगार एक चूक करतोच आणि ती एक चूक झाली पहा सहा महिने बरेच दिवस पोलिसांना गोंगारा देऊन या मायावीकडून हा जो होता त्याच्याकडून एक छोटीशी चूक झाली आणि ती चूक कोणती होती की ज्यामुळे समजलं की हा पुरुष नको एक महिलाच आहे इथं खेळत बदलून टाकला गेला पोलिसांना नेमकं कसं काय सापडली काय चूक सापडली ते आता तुम्ही जाणून घ्या पहा हा सायबर क्राईमच्या अधिकारी हजारो लाखो डिजिटल नोंदी तपासत असतात त्यामुळे एका अधिकाऱ्याला एक विचित्र गोष्ट लक्षात आली ज्या उपकरणावरून ज्या आय पी ॲड्रेसवरून हे धमकीचे संदेश येत होते त्याच उपकरणावरून त्याच नेटवर्कवरून सहा महिन्यापूर्वी एका खऱ्या मेल आय डीने लॉग इन झालं होतं पहा ही एक मानवी चूक होती जी चूक झाली आणि अक्षरशः त्या पुरुषाच्या नावाखाली महिला काम करत होती उघडकीस आलं आणि तिला पकडण्यात आलं आणि तिने सांगितलं एक धक्कादायक सत्य अत्यंत सावधगिरी आहे त्या मास्टर माइंडने नकळतपणे आपल्या बनावट जगाचा दरवाजा खऱ्या जगासाठी उघडा ठेवला होता पोलिसांनी हाच तो दागा उचलला त्या खऱ्या आय आयडीचा माग काढण्यात आला तो आयपी ॲड्रेस ट्रेस करण्यात आला ते आय ॲड्रेस ट्रेस झाला पोलिसांची टीम तिथे पोहोचली चेन्नई मधल्या एका पॉश इमारतीत ज्यावेळी त्यांनी दरवाजा ठोठावला तेव्हा जी व्यक्ती आली तिला पाहून पोलिसांना धक्का बसला कारण समोर दिवीज प्रभाकर नावाचा कोणी पुरुष नव्हता तर उभी होती एक महिला एक उच्च शिक्षित आधुनिक विचारांची एक मल्टीनॅशनल कंपनी रोबोटिक्स इंजिनियर म्हणून मोठ्या पदावर काम करणारी तीस वर्षाची तरुणी रेने जोशिल्डा पोलिसांनी रेने जोशी ताब्यात घेतलं सुरुवातीला तिने आपण पूर्णपणे निर्दोष असण्याचा आवाज ला तिला काहीच माहिती नाही असं ती भासवत होती पण जेव्हा सायबर क्राईमच्या ऑफिस मध्ये तिची चौकशी सुरू झाली तेव्हा तिचं खरं रूप समोर आलं चौकशी सुरू होतात गोंधळ घालायला सुरुवात केली तिने इंग्रजीतून पोलिसांनी पोलिसांची उद्धट वाहनं वागू लागली शिव्या देऊ लागली तिचा पारा इतका चढला होता का तिने चक्क टेबलावर चढून एका महिला पोलिस अधिकार हल्ला करण्याचा प्रयत्न केला पोलिसांना वाटले इतकी सुशिक्षित महिला इतकं बोगस कसं वागू शकते तिच्या या हल्ल्यात ती महिला पोलीस कर्मचारी जखमी होता की काय अशी परिस्थिती सुरू झाली रेने दोर जोरात होती मला जगायचं नाही मला मरायचं आहे तिने आत्महत्या करण्याची धमकी दिली तिने पोलीस स्टेशनच्या खिडकीतून उडी मारून पळून जाण्याचाही प्रयत्न केला असेही तिथले प्रत्यक्षदर्शी सांगतात तिचं हे वागणं पाहून पोलीस चक्रावरे ही एक मानसिक रुग्ण आहे की एक खतरनाक गुन्हेगार हेच त्यांना कळे झालं त्यांना वाटलं एखादा सायकोलॉजिस्ट बोलावं की काय कारण की तिच्यावर पोलिसावर हल्ला केल्याचा आणि आत्महत्येचा प्रयोग प्रयत्न केल्याचा आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला आता पोलिसांना खात्री पटली होती की महिला जेवढी दिसते तेवढी आधी नक्कीच नाहीये अखेर पोलिसांनी तिच्या समोर तिच्या चुकीचा पुरावा ठेवला तो एक लॉग इन जिने तिचा सगळा खेळ खराब केला आता तिच्याकडे कबुली देण्याशिवाय दुसरा कोणताच मार्ग उरला होता आणि मग तिने जे सांगितलं हे ऐकून फक्त पोलीसच नाही तर संपूर्ण देश आदरला अहमदाबाद विमान अपघाताची जबाबदारी तिने का घेतली होती दिवस प्रभावकर नावाच्या व्यक्तीला ती का फसवत होती या संपूर्ण ठरवलं आणि धोकादायक कटामागे का तिचं का काय नेमकं कारण होतं या सगळ्याचा शेवट आता होणार होता एका अशा सत्याने जे कोणत्याही थ्रिलर चित्रपटाला लाजवेल पोलिसांच्या हे बोलू लागले तिने सांगितलं की ती बंगळूरमध्ये काम करत होती तिची सहकार्याशी झाली ती प्रेमात पडली पण हे प्रेम एकतर्फी होतं दिवीच्या मनात तिच्याबद्दल तशा कोणत्याही भावना नव्हत्या काही दिवसापूर्वी दिवीजने दुसऱ्या मुलीशी लग्न केलं हा रेनेसाठी अतिशय मोठा धक्का होता तिचा अहंकार दुखावला गेला तिच्या प्रेमाचा झालेला नकार ती सहन करू शकली नाही आणि तिच्या मनात सुराची आग पेटली ज्या माणसाने तिला नाकारलं त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा निर्णय घेतला आणि त्यासाठी तिने आपल्या बुद्धिमत्तेचा आप आणि ज्ञानाचा वापर करत अत्यंत भयानक केला नावाने ना बनावट ईमेल आयडी तयार केले आणि या आय डीवरून तिने संपूर्ण देशाला दे दहशतीच्या दे खाईत लोटलं शाळा हॉस्पिटल स्टेडियम सगळीकडे बॉम्ब ठेवल्याच्या खोट्या धमक्या दिल्या जेणेकरून पोलीस दिवस प्रभाकरला एका दहशतवादी म्हणून अटक करतील आणि त्याचं आयुष्य कायम कायमच तो तुरुंगात सडेल आणि मग बारा जूनला अहमदाबाद विमान अपघाताची बातमी आली रेनेला तिच्या कटासाठी सुवर्ण संधी दिसली तिने लगेच त्या अपघाताची जबाबदारी घेणारा ईमेल दिवसच्या नावानं पाठवला तिला वाटलं एवढ्या मोठ्या गुन्ह्याला दिवस प्रभाकर कधीच सुटू शकत नाही एका उच्च शिक्षित इंजिनियरने केवळ आपल्या एकतर्फी प्रेमाचा बदला घेण्यासाठी आपल्या तुटलेल्या हृदयाचा सूड उगवण्यासाठी एका निर्दोष व्यक्तीला अडकवण्यासाठी संपूर्ण देशाला वेठीस धरलं तिने खोट्या धमक्या दिल्या देशाच्या सुरक्षित यंत्रणांची दिशाभूल केली आणि सर्वात भयानक म्हणजे शेकडो लोकांच्या मृत्यूवर आधारित एका राष्ट्रीय शोकांतिकेचा वापर आपल्या वैयक्तिक सोडासाठी केला ती इतकी हुशार होती की तिने पोलिसांना सहा महिने झुंजवलं पण ती इतकी मूर्ख ठरली की तिने एका छोट्याशा चुकीने स्वतःला उघड पाडलं प्रेम आणि वेड याच्यात एक दुसरं रेषा असते बुद्धिमत्ता आणि विकृती याच्यातही फार कमी अंतर असतं रेने जोशीलाची ही कहाणी आपल्याला हेच सांगते की पुढाच्या भावनेने पेटलेला मान कोणत्याही थराला जाऊ शकतो तंत्रज्ञानाचा वापर जसा चांगल्या कामासाठी लोकांच्या हितेसाठी होऊ शकतो तसाच तो विनाशासाठी होऊ शकतो या घटनेने एकच गोष्ट सिद्ध केली की कधीकधी सर्वात धोकादायक शस्त्र म्हणजे एक हुशार व्यक्तीचं तुटलेलं मन असतं आता या प्रकरणामुळे रेने रेनेचोशेदाव अनेक गुन्हे दाखल झाले असून देशाच्या विविध सुरक्षा यंत्रणा तिच्याकडून अधिक चौकशी करत आहेत कधी या चौकशीत काय बाहेर येईल हे जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा तुम्हाला या घटनेविषयी काय वाटतं नक्कीच कमेंट करून कळवायला विसरू नका धन्यवाद